या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत वकील अनिकेत निकम हे फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. सर नमस्कार. बीड हत्या प्रकरणामध्ये अत्यंत एक महत्त्वाची अपडेट हाती येते. या सर्व आरोपींवर मोक्का लावण्यात आलाय.
हो, असं मलाही आपल्या माध्यमातून कळतंय की त्या आरोपींच्या विरुद्ध मोक्का लावण्यात आलेला आहे आणि मोक्का हा बेसिकली संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर लावला जात असतो आणि हा कायदा लावत असताना प्राथमिक दृष्ट्या पोलिसांना हे बघावं लागतं की त्यातले जे आरोपी आहेत त्यांच्या विरुद्ध किंवा एक त्यातला एक आरोपी ज्यांच्या विरुद्ध गेल्या दोन गेल्या दहा वर्षात दोन पेक्षा जास्त दोषारोपपत्र दाखल झालेले आहेत आणि अशा स्वरूपाच्या संघटित गुन्हेगारीच्या टोळींना आळा बसवण्याकरता अशा स्वरूपाचा कायदा लावला जातो.
सर, या सगळ्या संदर्भात आता पुढील प्रक्रिया नेमकी कशी असते, काय कारवाई पुढे होईल?
या कायद्याअंतर्गत पहिले पोलिसांना प्रायर अप्रुव्हल घ्यावं लागतं सेक्शन तेवीस खाली, कलम तेवीस खाली, त्यानंतर तेवीस दोन खाली सँक्शन मिळवावं लागतं आणि पोलिसांना हा कायदा लावल्यानंतर एकशे ऐंशी दिवस मिळत असतात तपास पूर्ण करण्याकरता.
हम्म.
नॉर्मल इंडियन पिनल कोड किंवा भारतीय न्याय संहिताखाली त्यांना साठ किंवा नव्वद दिवस मिळत असतात तपास पूर्ण करून दोषारोप पत्र दाखल करण्याकरता, परंतु या कायद्याअंतर्गत हे एक स्पेशल स्टॅट्यूट असल्यामुळे एकशे ऐंशी दिवस पोलिसांना मिळत असतात, ज्याच्या अंतर्गत त्यांना तपास पूर्ण करून दोषारोप पत्र ते दाखल करू शकतात. त्याचबरोबर या कायद्याचं वैशिष्ट्य असं की याच्यात कलम अठरा खाली आरोपींचं कबुली जबाब देखील नोंदवलं जाऊ शकतं आणि जर आरोपींनी असं स्व स्वेच्छेने कबुली जबाब दिला तर त्या कबुली जबाबाचा वापर त्या आरोपींच्या विरुद्ध देखील केला जाऊ शकतो.
सर, यातला एक मुख्य आरोपी आहे सुदर्शन घुले, त्याच्यावर दहा वर्षामध्ये तब्बल दहा गुन्ह्यांची नोंद आहे अशी माहिती मिळते. तर हे सर्व लक्षात घेता कठोरातली कठोर कारवाई नेमकी त्याचं स्वरूप कसं असतं, त्याची प्रक्रिया कशी असते?
बघा, मोका हा स्वतःमध्ये एक कठोर कायदा आहे, कारण या कायद्याअंतर्गत सहजासहजी जामीन देखील मिळत नसतो. एकवीस खाली अनेक तरतुदी व शर्ती असतात, त्या तरतुदी व शर्तींचं पालन व पूर्ण ते जर क्रायटेरिया झालं तरच जामीन मिळतो आणि नॉर्मली जामीन अशा कायद्याला लावल्यामुळे जामिना जामिनाला देखील अडथळा त्या दृष्टिकोनातून निर्माण होत असतो. आणि त्याचबरोबर हा या कायद्याअंतर्गत अनेक प्रोव्हिजन्स पोलिसांकडे आहेत ज्याच्यात ते त्या टोळीच्या सदस्यांच्या विरुद्ध इतर कारवाई करू शकतात. जे कबुली जबाब एखादा आरोपी जर देत असेल तर ते कबुली जबाब इतर टोळीच्या आरोपी सदस्यांविरुद्ध देखील त्याचा वापर होऊ शकतो. अशा स्वरूपाचा हा कायदा आहे.
निश्चित सर, धन्यवाद आपल्या आपण प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी.